शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यासमवेत शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांची होणार बैठक. मुंबई शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांच्या समेत शालेय शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह व प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर व त्यांचे अधीनस्थ सर्व अधिकारी आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे राज्यातील सर्व विविध पदाधिकारी यांची संयुक्त बैठक दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता मध्यवर्ती इमारत, पुणे येथे विविध प्रलंबित विषयावर चर्चा होणार आहे. अनेक शासन आदेशांची अंमलबजावणी करताना क्षेत्रीय अधिकारी वेगवेगळे अर्थ काढून कार्यवाही करतात, तर काही त्यास विपरीत निर्णय घेतात. शासनाने कार्यवाहीसाठी निर्धारित केलेल्या समय मर्यादाचे तर सर्रास उल्लंघन होत आहे. नमुन्यादाखल महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली 1981 नियम 26 अंतर्गत अतिरिक्त शिक्षकांचे आधी समायोजन व तत्पश्चात मूळ शाळेतून कार्यमुक्ती याप्रमाणे कार्यवाही होत नाही. 13 जुलै 2016च्या शासन निर्णयानुसार अल्पसंख्याक संस्थातील रिक्त जागा भरण्यावर बंदी नसताना व त्यांना ना हरकत प्रमाणपत्राची गरज नसताना त्याप्रमाणे मागणी करण्यात येते. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती प्रकरणाची पूर्वतयारी 2 वर्षापूर्वी व सेवानिवृत्तीच्या 6 महिने आधी सेवानिवृत्त प्रकरण सादर करण्याबाबत कार्यवाही केल्या जात नाहीत. DCBS अथवा NPS खाते सुरू न केलेल्या अनुदानित शाळातील कर्मचाऱ्यांना 10% रक्कम जमा करण्याची कार्यपद्धती ठरवली गेली नसल्यामुळे सेवानिवृत्तीच्या वेळी सेवानिवृत्तीसाठी बराच विलंब होतो. थकीत वेतनास शिक्षण संचालकाची मान्यता वेळीच न मिळाल्यामुळे वर्षाअखेर प्राप्त झालेली निधी वितरित होऊ शकलेला नाही. 1 तारखेला वेतन अदा केला जात नाही. टप्प्याचे अनुदान आणि रात्रशाळेतील कर्मचाऱ्याचे वेतन नेहमीच उशिरा अदा केले जाते. वैयक्तिक मान्यता शिबिराचे आयोजन करून घेण्याच्या आदेशाचे पालन होत नाही. शालाच्या व अल्पसंख्याक शाळेतील अधिसूचित पदांना मान्यता महिनोमहिने मिळत नाही. वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतनश्रेणी मंजूर करताना काही संस्था शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आर्थिक भुर्दंड लावतात. त्यांच्या अटी मान्य न झाल्यास शाळा समितीचे ठराव करून मंजुरी देत नाही. अन्य कर्मचाऱ्याप्रमाणे शिक्षकांना व शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 10, 20, 30 वर्षानंतरची उच्च वेतनश्रेणी अनुज्ञेय ठरवण्याबाबत राज्य शासनाने प्रस्ताव पाठवणे.
संच मान्यता दुरुस्तीसाठी फाईल दाखल केल्यानंतर कालमर्यादा निश्चित करावी. तसेच प्रत्येक शिक्षण विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर कोणते काम किती दिवसात होईल याबाबतचे फलक दर्शनी भागात लावण्याचे आदेश व्हावे. संच मान्यतेमध्ये पटसंख्याअभावी कमी झालेली पदे पट वाढल्यानंतर तात्काळ पदे वाढण्यासाठी आदेश व्हावेत. तसेच शाळेच्या मूळ पटापेक्षा अधिक पद झाल्यास शासन स्तरावर पदे वाढवून मिळावीत आदी अनेक विषयासह शिक्षक बांधवाकडून ऐनवेळी येणाऱ्या विविध समस्या प्रश्नावर सदर बैठकीत चर्चा होणार आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.